बाहुबली पिक्चरच आहे आता मस्तपैकी. हो का? बाहुबलीचा सेटअप हो का इथे लावलाय. कुठे?
वडाचं.
हा, डमरू. हा, तिकडं गण घंटा आहे. शपथच कसलं भारी आहे. कसं वाटतंय? फोटो काढू एक आपला स्टेटस ठेवण्यासाठी मस्त असं. हो का? डमरू. हा, मगर हे सगळं बनवलंय सगळं कसलं भारी. तो का तिथं पिंड्यातनं पाणी किती छान येते. अर्धा ही फोटो आहे आणि अर्धा ही फोटो आहे. कशात आहे हो ही? माझ्या ध्यानात नाही.
हे सीन मध्ये नाही का ते पडतं?
पडतो हो, पण काय सीनच
ते बघितलंय का ते?
काय
एकदम बाण मारणार जास्त.
हा, सगळं बघितलं व्यवस्थित मस्त असं तुम्हाला कधी कधी दावलं. छान आहे ही. इथं शॉपिंगसाठी आहे काय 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 स्टॉल कसे, टोपी कॅप खरेदी, पण इतकं महाग आहे. श ती कप केकचं असतं ना, शंभर रुपयाला एक आहे छोटं कप केकचं. प्रत्येक वेगवेगळ्या ह्याचं आहे. हो का? आहे का सगळं वेगवेगळ्या कलरचं, वेगवेगळ्या दुबई, थायलंड, एरोप्लेन, काय काय म्हणायचे ती सगळं. ही काय आहे? हाय, ही खरं उभं राहिलं ते.
नमस्ते बापा.
होय हो, रिअल आहे नाही रिअल.
नाही.
मग काय हो का आतमध्ये स्टॅच्यू आहेत, स्टॅच्यू एसी आहे. कसे स्टॅच्यू, स्पायडरमॅन. हे बघा कशात चालते. आणि इथं बघा कसं होते शूट. <laughs> शुभ्राला.
हाय कर चिऊ. <laughs> चिऊ.
Check.
ती इकडं आम्हाला हाय करते ते आणि तिथं बघ कसं होतंय गेलं पाठी.
Okay, welcome to the motion capture studio. आप सबका हार्दिक स्वागत है मोशन कैप्चर स्टूडियो में। आप सब आगे देखिए, हमारा आर्टिस्ट को देखिए, स्क्रीन के ऊपर अवतार कैरेक्टर को देखिए, सेम रहते बॉडी मूवमेंट। See the artist and see the avatar character, same body movement on the screen.
Screen.
Please you all are look at the top blue cameras, that is called optic track cameras.
दोन्ही हे करायला नाही मला.
Total sixteen cameras are there.
थांबा, हे बघा, दोन्ही दाखवायला पाहिजे.
ऊपर लगे हुए कैमरास, ऑप्टिक ट्रैक कैमरास कहा जाता है?
हा,
पूरा सोलह कैमरास है ऊपर। And also you can see our artist wearing a special costume which has the sensor on it. हमारा आर्टिस्ट अलग किस्म का कॉस्ट्यूम पहना हुए, उनके ऊपर सेंसर्स लगे हुए हैं। The cameras are capturing the sensors, because of that only you are able to see avatar character on the screen.
खुर्ची मांडली, तिथं दगड आहे असं दिसतंय.
ऊपर का कैमरास हमारा आर्टिस्ट के ऊपर सेंसर्स को कैप्चर करने के बाद स्क्रीन के ऊपर आपको अवतार कैरेक्टर दिखाई दे रहे हैं। We are doing with the help of that chroma screen. You can see the blue wall, that is chroma screen. With the help of that we can change any destination here without going to that location.
दिसत नाही का? हा
उसी लोकेशन पर गया बिना कोई भी बैकग्राउंड चेंज कर सकते हैं ब्लू क्रोमा स्क्रीन मदद से। You can see this type of technologies in movies like Avatar, King Kong, Robo, iMovie, Spider-Man, Batman, Hulk, Bahubali, Hanuman, Adipurush.
ताई, आम्ही लंडनला जाऊन आलो. <laughs> आम्ही आता सध्या लंडन मध्ये आले. बघितलं का तुम्ही? हे बघा, तुम्हाला मी दाखवते जरा पुढे जाऊन. थांबा, आपण पुढे जाऊ म्हणजे दिसत. एक मिनिट. हे बघा <laughs> भाऊ, मी पण आली. हाय. इकडे पुढं पुढची स्क्रीन. हे बघा, कुठे गेली मी? ते का इथं असं हिरवं नेट आहे आणि इथं पाणी पण नाही तरी दिसतंय आपल्याला पाणी. हे बघा, ह्या स्क्रीनवर दुबई, लंडन, मलेशिया, आफ्रिका जी काय असेल ती सगळं ह्या स्क्रीनवर दाखवलं जातं.